सुभाष काकांचं घर आहे ना?
हे
मस्त.
इथून आपली एंट्री.
इकडून एंट्री आणि असं आलेलो आहोत आणि इकडे ही खडी दिसत आहे.
काम बाकी आहे त्यांचं अजून घराचं.
अजून काम भरपूर बाकी आहे.
जा आता सावकाश जा आतमध्ये.
इकडे यांचं हे आहे आणि ही जागा आपली जागा आहे.
आपली आहे.
क्या बात आहे, मस्त पैकी.
हे संडास बाथरूम धाकटे बाबांचं आहे तिकडे, त्यांनी बांधलेलं.
हे वालं.
अर्धी जागा ती यांची, अर्धी जागा आपली आहे, करून ठेवलेली.
हा, असं आहे काय?
हा.
उकाया ट्युबुलर बॅटरीज. हा हा
आता साफ केलं इथून आहे बघ, इथून फिरव कॅमेरा.
हा.
हा साफ केलं आता पप्पांनी.
पप्पाने साफ केलं ना हे? होय.
असा गोल फिरव, हळूहळू फिरव, हळूहळू फिरव. खाली खाली जमिनीत साफ केली.
हो.
हा ते करतायत ना साफ तिथं.
तिला पण बोलव.
थांब, तिला आधी नाश्ता बिश्ता करू दे.
हा हा फणसाचा मुदा एवढा मोठा झाला. हा त्यांना फणस मस्तपैकी. अरे नजर ये किसके हमें लगी, ये चलते चलते फिसल गए, हसी हसी में ये क्या हुआ, हम बदल गए. आणि अशा प्रकारे पप्पा सगळं साफसफाई करत आहेत परत माता एकदम छानपैकी.
म्हणूनच तुला हे करतोय.
Very good.
इथे मी करतोय ते दाखव, कारण इथे त्यांना पाठवायचं आहे आता. जे दावा करतायत ना.
सुभाष काकांचं घर आहे ना?
हे
मस्त.
इथून आपली एंट्री.
इकडून एंट्री आणि असं आलेलो आहोत आणि इकडे ही खडी दिसत आहे.
काम बाकी आहे त्यांचं अजून घराचं.
अजून काम भरपूर बाकी आहे.
जा आता सावकाश जा आतमध्ये.
इकडे यांचं हे आहे आणि ही जागा आपली जागा आहे.
आपली आहे.
क्या बात आहे, मस्त पैकी.
हे संडास बाथरूम ढाकरे बाबांचं आहे तिकडे, त्यांनी बांधलेलं.
हे वालं.
अर्धी जागा ती यांची, अर्धी जागा आपली अशी करून ठेवलेली.
हा, असं आहे काय?
हा.
हो, काय ट्युबलर बॅटरीज. हा हा
ते आता साफ केलं इथून आहे बघ, इथून फिरव कॅमेरा.
हा.
हा साफ केलं आता पप्पांनी.
पप्पाने साफ केलं ना हे? होय.
असा गोल फिरव, हळूहळू फिरव, हळूहळू फिरव. खाली खाली जमिनीत साफ केली.
हो.
हा, ते करतायत ना साफ तिथं, ते बघायला.
तिला पण बोलाव.
थांब, तिला आधी नाश्ता बिश्ता करू दे.
हा हा फणसाचा मुदा एवढा मोठा झाला. हा त्यांना फणस मस्तपैकी. अरे नजर ये किसके हमें लगी, ये चलते चलते फिसल गए, हसी हसी में ये क्या हुआ, हम बदल गए. आणि अशा प्रकारे पप्पा सगळं साफसफाई करत आहेत परत माता एकदम छानपैकी.
म्हणूनच तुला हे करतोय रे.
Very good.
इथे मी करतोय ते दाखव, कारण इथे त्यांना पाठवायचं आहे आता. जे दावा करतायत ना, हे काय बांधकाम करायला रेती सिमेंट सगळं आणून ठेवलं नाही.
<laughs>
दादाला तिथनं त्याला हटवायचं आहे ना आपल्या तिन्ही मुलांसाठी, आणि मी सांगून ठेवलंय.
ही आमची आहे वडिलोपार्जित जागा आणि या जागेमध्ये पप्पा झाडलोट करत आहेत. अगदी इकडे हे बाथरूम बांधलेलं आहे, या साईडचं आहे आणि पुढे पण आहेत. इकडे नारळी आहेत. सगळा पाळा पाचोळा छानपैकी पप्पा स्वच्छता करत आहेत. आता हा पाला कदाचित ते जाळणार आहेत असं वाटतंय. Let's see क्या होता है, देखते हैं, स्टे ट्यून्ड. स्वच्छता चांगली आहे परिसरामध्ये, अगदी छानपैकी. खाली पण आहेत. वातावरण एकदम उत्तम आहे. आमच्या कौटुंबिक जागा आहे ही. मस्त वडिलोपार्जित
वडिलोपार्जित शब्द वापरायचा.
छानपैकी जागा. या एवढा सगळा पाला आहे हा वर्षभर 6 महिन्याचा असेल है ना?
कोण उचलतच नाही ते.
हो, 6 महिन्याचा पाला तो कुजून पण जात असेल ना? आणि आता पेटवलं तर तो मग सगळीकडे लागणार नाही ना?
हे फणसाची मुळं कुठं कुठं गेली?
हो, हा पंजोबांनी लावलेला आहे ना? तुमच्या की माझ्या?
बाळूची माझे आजोबा, तुझे पंजोबा.
हा, पंजोबांनी,
नाव घे, नाव घ्यायचं.
बाळू पंजोबांनी लावलेला आहे हा फणस.
बाळूची
आणि त्याचा मुदा किती जाड झालेला आहे तुम्ही बघू शकता. इतका छान जाड मुदा आणि त्याच्या मुदाशी लागतात आणि वांदर येतात आणि मुदाचे त्या छोट्या असतात ना, काय हो त्याला म्हणतात,
पुऱ्या.
कोऱ्या, कोऱ्या खातात चवीने, म्हणून ते लागत नाही.
हा पुऱ्या.
तर मुदाला मोठे मोठे फणस लागतात. इतकं छान आणि बरका फणस आहे आमचा, उत्तम आहे. आम्हाला इकडे बंदिस्त असल्यामुळे यायला नाही भेटत होतं, पण आता यायला भेटतंय. ओपन अप झालेलं आहे सगळं वातावरण.
मस्त. हा फणस छानच आहे तो. इकडे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. आता तुम्हाला माचीस आणावं लागणार आहे. अशा प्रकारे
घेऊन ये जा पिंपाच्या तिथे हे ठेवलेलं आहे.
आमची जागा, या जागेमध्ये स्वच्छता मोहीम राबवत आहोत आम्ही.
पिंपाच्या तिथे खाली बाटली ठेवलेली आहे.
हा ठीक आहे, टर्पेंटाईन आणि मांचीस.
आणि माती घेऊन ये.
ठीक आहे, ओके.